घ्या गती घ्या. अठरा वाली किरण कोण उभा राहत नाही त्याच्यापाशी एकदा का त्याला एकदा सांगा. मधला सहा नंबर तासावला कोण आहे? गाडी उभी करा. सात नंबरवरची आपण सुद्धा गाडी उभी करा आणि खाली झेंडा पंचाला सहाय्य करा. सुटला.
गाड्या सुटल्या. उत्तर महाराष्ट्र केसरी ब्राह्मणवाडेकरांच्या यात्रेच्या मैदानातील गाडी क्रमांक अठरा सुटला. एक गाडी बाद झाली. आणि आता इकडं पाड्याला सुद्धा बांड्याची गाडी बघा कशी पळते, गाडीला गती कशी, ड्रायव्हर गाडी कसा आणतो, अतिशय सुंदर आणि बांड्याचं निर्वाद वर्चस्व.
इकडूनचा गेला त्याच्याकडे बघण्याच्या नादात तवर त्यानं तिकडून बाजी मारली. आणि लक्षात घ्या, मगाशी सांगायचं होतं ड्रायव्हर येत आहेत नाचत, लक्षात घ्या काहीतरी घडेल आणि ते आत्ता घडलं, त्याच्यामुळं लक्षात घ्या.
वळा एकोणीस या मैदानातील एक कुमारी स्वानंदी मनोज कुरे सुकेवाडी, दोन लाख प्रसन्न नगरसेविका सो उपेक्षा प्रकाश माने शहार, तीन ला योगेश बोडके समाधान गांगुर्डे, चार वरती अमोल गोळेसर सिन्नर, पाच वरती बसवा महाराज बेलगाडी संघटना वाळुंजवाडी, सहा वरती श्री विनायक नाना नागरे, सात वरती गोपीचंद आवार यांचा अठरा अठरा झिरो झिरो अठरा सर्जा, आठ वरती जयलक्ष्मी आता प्रसन्न नकऱ्या ग्रुप भाटवडी, नऊला स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी आणि दहाला समीर खोकले जामगाव.
गड.